नमस्कार मंडळी, मी सुनील लाडगे आणि आज आपण मित्रांनो अशा ठिकाणी भेट देणार आहे जे आपल्या महाराष्ट्रातील एक सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, ते म्हणजे जव्हार. नमस्कार मित्रांनो, तर आपण पोहोचलो आहे आता हनुमान पॉईंट या ठिकाणी आणि इथून तुम्हाला इथला व्ह्यू कसा आहे ना तो दाखवतो. तर मित्रांनो, वाजले आहेत काहीतरी 4 वाजले आणि खूपच सुंदर असा इथला व्ह्यू आहे. इथे आपल्याला आईस्क्रीम पण भेटते आणि आपण इथे पूजा करण्यासाठी येऊ शकतो, कारण इथे श्री काठे मारुतीचं मंदिर आहे समोरच आपल्याला. हे बघा, म्हणजे खूपच सुंदर असं आहे आणि तिथे आपण जाऊ म्हणजे समोर. तर इथलं व्ह्यू कसं आहे ना ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. खूपच सुंदर, जास्त काही गर्दी नाही आहे कारण हा सुट्टीचा दिवस नाही, आज आहे शुक्रवार आणि आपण आलो आहे. आणि इथून इथला व्ह्यू दाखवतो, म्हणजे हा व्ह्यू आहे खतरनाक. हा रस्ता आहे समोरून नागमोडीचा पूर्ण आणि तिकडे हे गाव आहे. आपण तिथे गेलो तिथून खूपच सुंदर असा दिसतोय हा पूर्ण व्ह्यू नजारा. तर मित्रांनो, आत्ता आपण जाऊ सेल्फी पॉईंटला. आयला इथून व्ह्यू दाखवतो हे शहराचं, म्हणजे आपल्या जव्हार शहर आणि इथलं जे बाजूचं व्ह्यू आहे ते तुम्हाला इथून थोडं दाखवतो. आणि खूप सुंदर असा व्ह्यू आणि हे पठार आहे. ह्या बाजूला आपण मित्रांनो गेलो होतो काल, मांडवी धबधबा इकडे आहे या साईडला, तर तिकडे आपण गेलो होतो. आणि त्याच्यानंतर आता आपण जय विलास पॅलेस कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा इथून. आणि हा पूर्ण भाग डोंगराळ भाग आहे आपला, याला मित्रांनो मिनी महाबळेश्वर असं म्हणतात आणि ऐतिहासिक शहरसुद्धा आहे. तर आता I love jawhar हा पॉईंट दाखवतो इथून.
असा इथला पूर्ण व्ह्यू आहे. समोर गेल्यानंतर या बाजूचं दाखवतो थोडं झूम करून. ही सिटी आहे इकडे आणि जव्हारचं शाळा आहे, कॉलेज आहे ते. हे समोर दिसतंय हे आणि हे जव्हार सिटी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, हे साईडचं दाखवतो पॉईंट. पूर्ण इथून दिसणार आहे आपल्याला व्ह्यू खतरनाक. I love jawhar. आपल्या आता सनसेट पॉईंटला वाजले 4, तरी पण इथलं व्ह्यू कसं आहे ते दाखवतो थोडं. तर हा जो आहे सनसेट पॉईंट बघा, सहा इथून आपल्याला सनसेट दिसतोय आणि इथलं व्ह्यू आहे पूर्ण हे. सन इथे आहे, तर इथे कधी येईल तो परत आपण इथे थांबणार नाही आहे, पण तुम्हाला इथलं व्ह्यू दाखवतो. असा हा इथला सनसेट पॉईंट आहे.
हॅलो गाईज, तर आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला सांगू शकता. आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.